रॅम्प नसल्याने दिव्यांगाची हेळसांड. देवळी नगर परिषदेच्या सभागृहाला रॅम्प नाही. देवळी येथे बच्चू कडू यांच्या दिव्यांग मेळावा नुकताच पार पडलाय. या दिव्यांग मेळाव्यात येणाऱ्या दिव्यांग बांधवांना मात्र सभागृहात प्रवेश करताना चांगलीच तारंबळ उडाली. नगर परिषदेच्या या स्मश या सभागृहाच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिव्यांग बांधवांसाठी रॅम्प नसल्याने दिव्यांगांना चांगलाच त्रास सहन करावा लागलाय. सभागृहाच्या पायऱ्या उंच आहे आणि या सभागृहात प्रवेश करण्यासाठी या पायऱ्या चढून वर जाणे कठीण आहे. तर दुसऱ्या बाजूला देखील तीच स्थिती आहे. युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांनी या समस्येकडे लक्ष वेधले आहे. विविध शासकीय कार्यालये, शासनाची सभागृहे तसेच नगर परिषद अंतर्गत असलेल्या नाट्यगृहात दिव्यांग बांधवांना प्रवेश करता यावा यासाठी रॅम्पची सुविधा करणे बंधनकारक करण्यात आले आहे. असे असताना देवळी येथील नगर परिषदच्या नाट्यगृह म्हणून ओळख असलेल्या सभागृहाला दिव्यांग बांधवांसाठी रॅम्प नसल्याने नेहमीच त्रास सहन करावा लागतोय. याकडे नगर प्रशासन कधी लक्ष देईल असा प्रश्न दिव्यांग बांधवांसह युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांनी लक्ष वेधले आहे.
अ, देवळी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह बांधण्यात आलेला आहे आणि आज या ठिकाणी दिव्यांगाचा मोठा मेळावा त्या ठिकाणी पार पडला. परंतु दिव्यांगाचा मेळावा होत असताना त्या सभागृहाला रॅम्पची व्यवस्था नसल्यामुळे अनेक दिव्यांगाचे मोठे हाल झालेले आहे. एकीकडे अ, न्यायालयाने सुद्धा आदेशित केलेला आहे की शासकीय अ, बांधकामामध्ये रॅम्प त्यांनी बंधनकारक करण्यात आलेला आहे. मग अ, शासनाचा अ, न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा शासकीय यंत्रणा हा रॅम्प का बांधत नाही असा आमचा सवाल आहे. आज अनेक दिव्यांग बांधव असे आहे की ते व्हीलचेअर शिवाय किंवा आपल्या कुठल्याही एखाद्या व्यवस्थेशिवाय ते कुठे चढू शकत नाही, कुठे जाऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये तिथे रॅम्प नसल्यामुळे पायऱ्याद्वारे ते चढू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये अनेक लोकांनी या दिव्यांग बांधवांना उचलून सभागृहामध्ये कार्यक्रमास्थळी नेण्यात आली. ही मोठं दुर्दैव आपल्या भागातलं या प्रशासनाचं आणि दिव्यांग बांधवांचं आहे. देवळी नगरपालिकेमध्ये त्यांनी नुकतंच नव्याने बांधकाम करून नगरपालिका पहिल्या माळ्यावर स्थलांतरित केली. परंतु ही पहिल्या माळ्यावर स्थलांतरित करत असताना त्या ठिकाणी कुठल्या उपाययोजना नागरिकांसाठी आहे, दिव्यांग बांधवांसाठी आहे याची चौकशी न करता घाईघाईने त्या ठिकाणी उद्घाटन केलं. त्या ठिकाणी लिफ्टची गरज असताना लिफ्ट त्या ठिकाणी बसवण्यात आलेली नाही. लिफ्टसाठी त्यांनी जागा सोडली, परंतु लिफ्ट सुद्धा त्या ठिकाणी बसवण्यात आली नाही. दिव्यांग बांधवांसाठी कुठलाही रॅम्प त्या ठिकाणी नाही आहे. त्या ठिकाणी फायर ऑडिट झालेलं नाही आहे. सर्वसामान्य नागरिकांना, अपंग बांधवांना, दिव्यांगांना जर नगरपालिकेची कुठली सेवा पाहिजे नसेल तर ते नगरपालिकेमध्ये रॅम्प अभावी जाऊ शकत नाही. ही अत्यंत चिंताजनक परिस्थिती स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आपल्याला पाहायला मिळते.
हो, आता आमचा दुसराच कार्यक्रम या सभागृहात आहे. नव्यानं बांधलेली ही बिल्डिंग आहे आणि इतक्या मोठ्या सभागृहाला जवळपास कमीत कमी पंचवीस पायऱ्या समोर, पंचवीस पायऱ्या खाली आणि नंतर पंचवीस म्हणजे शं पंच्याहत्तर पायऱ्या आपल्याला चढून या दिव्यांगाला किंवा वृद्ध नागरिकांना जायचं आहे. शासनाच्या नियमानुसार रॅम्प नसल्याशिवाय नवीन बिल्डिंगचं आरेखनच हे पास व्हायला नाही पाहिजे, परंतु इथे रॅम्प सोडा, दिव्यांगाचा कोणत्याच पद्धतीने विचारच केला गेला नाही. याचा अर्थ असा की शासन हे दिव्यांगाला या सभागृहात येऊ द्याण्यास मज्जाव करत आहे आणि अप्रत्यक्षपणे दिव्यांगांनी घरीच राहावं की या सभागृहातल्या कोणत्याही कार्यक्रमाला येऊ नये असं त्यांच्याकडनं दिसतंय. त्या विरोधात आम्ही आता लवकरच त्यांना एक निवेदन देऊन त्याची व्यवस्था करण्यास सांगू आणि नाही केलं तर मोठं आंदोलनसुद्धा आम्ही या ठिकाणी उभारण्याची आमची मानसिकता दिसून येते. अक्षरशः चार पाच सुदृढ माणसाची आज मदत घ्यावी लागली आणि बऱ्याचशा दिव्यांगांना वरती उचलून न्यावं लागलं. वास्तविक पाहता स प्रशासनानं आम्हाला मागचे दार पहिलेच खुलं करून द्यायला पाहिजे होते. आमच्या जेव्हा लक्षात आलं की मागे दार आहे त्यावेळेस आम्ही त्यांना त्या चाबी मागितली आणि ते उघडं केलं, परंतु नेत्यांनी आम्हाला उचलू उचलून उचलून न्यावं लागले. काही घुसत चालणारे दिव्यांग होते, काही बहुतांशी काडीवाले होते. योगायोगानं निसर्गानं साथ दिली, पाऊस नव्हता त्यावेळेस, परंतु आता पाऊस असला तर एकदम स्लिप होण्याची भीती आहे आणि पडण्याची सुद्धा. असं काही जर झालं आणि जखमी जर झाला त्याची जिम्मेदारी कुणाची? म्हणून आम्ही काळजी घेऊन आमच्याच कार्यक्रमाची काळजी आम्ही स्वतः घेऊन स प्रत्येकाला उचलून आणि खाली आणण्याचं काम आम्ही आज पूर्ण केलं आहे. ते असायलाच पाहिजे आणि प्रशासनाने या बाबतीत किंवा इथल्या इंजिनियर साहेबांनी ते नक्षा बनवताना त्याचा विचार का केला गेला नाही ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि असा बिल्डिंगला मान्यतासुद्धा कशी काय आली याचं एक सुद्धा परीक्षण व्हायला पाहिजे.